श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात नव्वद अंश आठ मेगाहर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठाची ज्ञान माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी radio Phule Krishi Vahini ninety point eight F M आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, शेती करत असताना ती शास्त्रीय दृष्टिकोनातून शेती करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये शास्त्रीय दृष्टिकोनामध्ये शास्त्र आहे म्हणून आपण ॲग्रिकल्चरला ॲग्रिकल्चर सायन्स असं म्हणतो, कृषीशास्त्र असं म्हणत असतो. शेती करत असताना <clears throat> शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होताना दिसते आणि त्यामुळे कुठेतरी शेती परवडत नाही असा एक सूर शेतकरी बांधवांच्यामध्ये असतो. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं आपल्या शेतीमध्ये उत्पादन खर्चामध्ये बचत, उत्पादनात आणि उत्पन्नात वाढ, पर्यावरणपूरक, आरोग्यवर्धक आणि सेंद्रिय शेतीसाठी वरदान ठरणाऱ्या पीक वाढीसाठी जीवाणू खतांचा वापर, अगदी याच विषयाच्या अनुषंगानं आज आपल्या ninety point eight F M Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे डॉक्टर अण्णासाहेब नवले सर यांना. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
श्रोते हो, डॉक्टर अण्णासाहेब नवले हे प्रमुख वनस्पती रोगशास्त्र आणि अणुजीवशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी प्रभावीपणे कार्यरत आहेत आणि आज आपल्याशी ते संवाद साधणार आहेत पीक वाढीसाठी जीवाणू खताचा वापर. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आजकाल आपण जर बघितलं तर शेतकरी हा सेंद्रिय शेती करू लागला आहे. त्याचबरोबर त्यांच्या शेतामध्ये जैविक खतं आणि जैविक कीटकनाशकांचा वापर देखील करू लागला आहे. त्याचा फायदा त्यास होतच आहे, पण सेंद्रिय शेती ही काळाची नक्कीच गरज आहे. रासायनिक खते, औषधांचा बेसुमार वापर हे सगळे याचे जर दुष्परिणाम बघितले तर ते मानवी जीवनावर होताना दिसत आहेत. आज पीक वाढीसाठी जीवाणू खतांचा वापर कसा करायचा, त्याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, याविषयी जाणून घेण्यासाठी आपण आपण डॉक्टर अण्णासाहेब नवले सर यांना आपल्या स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेलं आहे आणि सर आज आपल्याशी इत्यंभूत माहिती अशा पीक वाढीसाठी जीवाणू खतांचा वापर यासाठी देणार आहेत. सर, पुनश्च एकदा ऑनलाईनच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून ऐकणारे, त्याचबरोबर ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं पुनश्च एकदा तुमचं सहर्ष स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, आज आपला विषय सुरू आहे पीक वाढीसाठी जीवाणू खतांचा वापर आणि या विषयाच्या अनुषंगानं पहिल्यांदा मला विचारायला आनंद वाटेल की नवले साहेब, जीवाणू खतं म्हणजे नेमकं काय आणि त्याचं काय महत्त्व आहे, आमच्या श्रोत्यांसाठी काय सांगता येईल?
जीवाणूखते म्हणजे एक विशिष्ट निर्जंतुक वाहकामध्ये उपयुक्त जीवाणू किंवा उपयुक्त बुरशी मिसळून तयार झालेलं उत्पादनात जीवाणूखत असे म्हणतात.
बर. हं.
म्हणजे त्याला बायोफर्टिलायझर असे म्हणतात किंवा मायक्रोवेल मिक्सचर असे म्हणतात.
हं. हं.
तर जीवाणूखते ही सेंद्रिय शेतीमध्ये एक वापरण्यासाठी एक अनन्य साधन असं महत्त्व आहे आणि निश्चितच ती काळाची गरज आहे.
हं. बर.
तर ही खते वापरल्याने प्रथम एक जमिनीचे आरोग्य सुधारते, त्याचबरोबर पर्यावरणाचा समतोल राखला जातो आणि पिकाच्या उत्पादनामध्ये वाढ होते, रासायनिक खतामध्ये बचत होते आणि एकूणच पर्यावरणाचा समतोल राहून पिकाचं उत्पादन आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतं.
बर. हं, हं. अगदीच.
अ, सुरुवातीला सांगितल्या पद्धतीने हे पर्यावरणपूरक आहे, आरोग्यवर्धक आणि शे वरदान आहे सेंद्रिय शेतीला. सर, आपण हे सांगितल्यानंतर जर आपण जर जीवाणू खतांचं जर बघितलं तर या जीवाणू खतांचे काही प्रकार आहेत का आणि ती पिकांना कशा पद्धतीने वापरणं अपेक्षित आहे?
हो, जीवाणू खताचे जे एकूण पाच प्रकार आहेत. नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू, त्याला नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया म्हणतात. स्फुरद विरघळणारे जीवाणू ज्यात फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणतात. तसेच पालाश विरघळणारे जीवाणू ज्यास आपल्याला के एम बी म्हणजे पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असे म्हणतात. त्याचबरोबर जैविक बुरशीनाशके जसं ट्रायकोडर्मा आणि कंपोस्ट कल्चर असे एकूण पाच खतांची निर्मिती आपल्या विद्यापीठामध्ये केली जाते.
बर, अगदीच.
हां,
श्रोतेहो, महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वनस्पती रोगशास्त्र आणि अणुजीवशास्त्र विभागाने ही पीक विडा पीक वाढीसाठीची जीवाणू खतं आहेत ती डॉक्टर अण्णासाहेब नवले सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी निर्मिती त्या ठिकाणी केली जाते आणि सरांनी सांगितलेल्या पद्धतीने हे पाच प्रकारचे सर्व जीवाणू खतं या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहेत. पण सर, शेतकरी बांधवांना जर ही आपली खतं वापरायची असतील तर ही खतं काय नावानं प्रसिद्ध आहेत आणि त्यांचं नेमकंच काय महत्त्व आहे?
बरोबर आहे. तर ही जे प्रॉडक्ट आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये, हे जैविक प्रॉडक्टचे आपण जे नाव जर पाहिलं तर खास नत्रस्थिरीकरण करण्यासाठी रायझोबियम जे द्विदल वर्गासाठी चालतं, आझोटोबॅक्टर जे सिरियल्स किंवा तृणधान्य पिकासाठी चालतं, ॲसिटोबॅक्टर हा विशेष करून ऊस पिकासाठी केला जातो आणि त्याचबरोबर स्फुरद विरघळणाऱ्यासाठी P S B phosphate solubilising bacteria आणि पा पालाश विरघळण्यासाठी K S B potash solubilising bacteria असे त्याचं नामकरण आहे. आणि साहजिकच जैविक बुरशीनाशकांमध्ये ट्रायकोडर्मा याला ज्याला बायोकंट्रोल एजंट असे म्हणतो आणि पाचट आणि काडी कचरा कुजवण्यासाठी कंपोस्ट कल्चर अशी या खतांची निर्मिती केली जाते.
अगदीच. हे झालं खतांच्या बाबतीमध्ये, पण शेतकऱ्याने त्यांच्या पिकांना ही खते कशी वापरावीत आणि त्याविषयी कसं पद्धतीनं वापर करावा याविषयी काय सविस्तर सांगता येईल?
जैविक खते प्रामुख्याने पूर्वी जे शेतकरी वापरत होते बीज प्रक्रियेसाठी वापरत होते, वापर केला जात होता. परंतु आज बीज प्रक्रियाबरोबर त्याचा फवारणी आणि त्याची ड्रेंचिंग म्हणजे आळवणी पण केली जाते. तर तुम्हाला बीज प्रक्रिया करायची असेल तर एक उदाहरण घ्या हरभरा आणि तूर पिकाचं. तर या पिकासाठी जर बीज प्रक्रिया करायची असेल तर साधारण एक किलो हरभरा किंवा एक किलो तुरीसाठी एक तुम्हाला प्रक्रिया करायची असेल तर त्याचा क्रम आपल्याला शोधला गेला पाहिजे. तर क्रम हा रासायनिक प्रक्रिया करायची आणि त्याच्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी जैविक प्रक्रिया करायची. तर एक किलो हरभरा किंवा एक किलो तुरीसाठी साधारण पहिली रासायनिक प्रक्रियासाठी कार्बनडायझिम ज्याला आपण बावीस टेन असे म्हणतो, तर ते एक किलो बियाण्यासाठी दोन ग्रॅम त्याला चोळून घ्यावे किंवा कार्बनडायझिमला पर्याय थायरम आहे तर त्याला थायरमचा तीन ग्रॅमचा पर्याय आहे.
हं. बर. हं.
ही प्रक्रिया पहिली रासायनिक करून घ्यायची.
बर.
रासायनिक करण्याचा उद्देश असा आहे का ज्या बीज जे बी आहे त्याच्या सरफेसवर जे काय पॅथोजेनिक जे बुरशी आहे ती मारण्यासाठी या बावीस टीनचा आणि थायरमचा उपयोग होऊ शकतो.
बर.
म्हणून रासायनिक प्रक्रिया झाल्यानंतर आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटांनी जैविक प्रक्रिया करायची.
हं.
तर सा साहजिकच तुम्हाला ही जैविक प्रक्रिया एखादा शेतकरी म्हणू शकतो, सर तुम्ही रासायनिक सांगता त्याला पर्याय का? तर साहजिकच तुम्हाला दोन ग्रॅम बायोस्टीन जे म्हटलं मी त्याच्याऐवजी तुम्हाला पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा वापरा. याला संपूर्ण शे शे सेंद्रिय क्रम करायचा आहे आणि रासायनिकचा वापर करायचा नाही तर ते तर ट्रायकोडर्मा वापरायचा.
हं. बर.
ते झाल्यानंतर ट्रायकोडर्मा साहजिकच थोडंसं बी ओलं करून घ्यायचं आणि त्याच्यात पाच ग्रॅम एक किलो बियाण्यासाठी ट्रायकोडर्मा बियाला चोळून घ्यायचा.
हं.
त्याच्यानंतर आपल्याला दुसरी जी जैविक प्रक्रिया करायची आहे पंधरा मिनिटांनी, त्याचबरोबर एका किलो बियाण्यासाठी म्हणजे तूर किंवा हरभऱ्यासाठी पंचवीस ग्रॅम रायझोबियम आणि पंचवीस ग्रॅम पी एस बी हे एकत्र करून घ्यायचं आणि ह्या दोन्ही जैविक खतांमध्ये दहा टक्के गुळाचं द्रावण वापरायचं आणि दहा टक्के गुळाचं द्रावण वापरून एक पेस्ट तयार करायची आणि ही पेस्ट त्या बियाला हरभरा किंवा तुरीच्या बियाला चोळायची आणि ही प्रक्रिया सावलीमध्ये करायची.
बर.
एक पंधरा ते वीस मिनिट थांबायचं आणि त्याच्यानंतर बियाची टोकन पद्धतीने किंवा पेरणी करावी. आणि असा क्रम हा बीज प्रक्रियाचा क्रम आहे. अशा पद्धतीने तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता.
हं.
तर ही काही बुरशीनाशके ही झाली बीज प्रक्रियासाठी, पण काही बुरशीनाशक काही सॉरी काही जैविक खते हे जमिनीतून देण्यासाठी आहे.
बर.
म्हणजे जमिनीतून देण्यासाठी म्हणजे तिची ड्रेंचिंग करण्यासाठी आहे.
हं, हं.
तर ड्रेंचिंग करण्यासाठी साहजिकच आपल्याकडे ह्या विद्यापीठ महात्मा फुले कृषी विद्यापीठाने द्रवरूप जैविक खते विकसित केली आहे.
बर.
तर द्रविक ज जैविक खतामध्ये साधारण तीच मी जी मगाशी म्हटलं तेच आझोटोबॅक्टर, आझोस्पिरिलम, रायझोबियम, ॲसेटोबॅक्टर हे नत्रासाठी, पी एस बी आणि के एस बी हे स्फुरद आणि पालासाठी या खतांची द्रवरूप खतांची निर्मिती केली आहे.
हं. अगदीच.
या
आपण सर सांगितलात की बीज प्रक्रिया हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि शेतकरी बंधू भगिनींनो, बियाचं लसीकरण म्हणजे बीज प्रक्रिया हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने बीज प्रक्रियेसाठी या खतांचा वापर करणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना सरांनी सांगितलं की द्रवरूप खते देखील आता या विभागानं विकसित केलेत. नेमकीच सर्व ही द्रवरूप खते आहेत ही शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने वापरणं अपेक्षित आहे?
तर द्रवरूप खते आणि पावडरयुक्त खते, जैविक खते या जर याची तुलना केली तर द्रवरूप खतांची मागणी शेतकऱ्यांकडून फार मोठ्या प्रमाणात होते.
हं. बर.
त्याचं कारण हे साहजिकच आहे की ही द्रवरूप खते खास ही ज्या ड्रीप इरिगेशनसाठी विकसित केली आहे.
बर.
पण आजकाल आपण शेतकऱ्यांकडे बघतो जवळजवळ सर्व शेतकऱ्यांकडे जवळजवळ नव्वद टक्के शेतकऱ्यांकडे आपल्याला ड्रीप इरिगेशन झाले आहे.
हं.
म्हणून ही खते आपल्याला ड्रीपमधून देता येतात आणि या खताला आपल्याला ड्रीपमधून द्यायला तर लेबरचा खर्च वाचतो.
अगदी.
हां, दुसरी गोष्ट अशी की द्रवरूप खते प्रसिद्ध होण्याचं कारण म्हणजे याच्यामध्ये असलेला जीवाणूंची संख्या, काउंट, ज्याला सी ए पी असे म्हणतात, कॉलनी फॉर्मिंग युनिट.
हं.
तर त्या सी ए पीचा काउंट जर आपण जर विचारात घेतला तर एक एम एलमध्ये तुम्हाला two into ten raise to ten म्हणजे एका एम एलमध्ये जर आपण संख्या जरी म्हटलं तर वीस कोटी बॅक्टेरिया एवढा प्रचंड काउंट आपल्या ह्या विद्यापीठाच्या द्रवरूप प्रॉडक्टमध्ये आहे.
अगदीच.
तर हे दोन्ही प्रामुख्याने कारण आहे का जे ते विकसित होण्यासाठी आणि प्रसिद्ध होण्यासाठी कारणीभूत आहे.
हं.
एक तर ते तुमचा ड्रीपमधून देता येतात, दुसरीकडे त्याच्यामध्ये असणार प्रचंड काउंट.
हं.
तर ही जर एखाद्याला द्यायचं असेल तर आपण उदाहरण घेऊ भाजीपाला पिके. आता सर्व शेतकरी भाजीपाला ला करतो आणि त्याच्याकडे ड्रीप आहे, साहजिकच टोमॅटो, वांगी, मिरची, फ्लावर, कांदे, लसूण यासाठी ड्रीप आहे. त्याच्यानंतर नगदी पिकांचा विचार केला तर केळी, ऊस, कापूस, आले, हळद ही सुद्धा नगदी पिके शेतकरी करू लागले आहेत आणि या सर्वांसाठी ड्रीप इरिगेशन आहे.
हं. बर. हं.
तर ह्या ड्रीप इरिगेशनसाठी ही जे खते वापरायचे असल्यास साधारण जी व्हेंचुरी आहे ज्याच्यामध्ये खत आणि पाणी दिलं जातं, ड्रीपचा तो सेटअपमध्ये तर व्हेंचुरी असे म्हणतात त्या टाकीला, तर त्या टाकीमध्ये दोनशे लिटर पाणी अधिक दोन लिटर अझोटोबॅक्टर अधिक दोन लिटर पी एस बी अधिक दोन लिटर के एस बी म्हणजे सहा लिटरचा डोस झाला तो.
हं. हो, हो, हो. हं. हं. बर.
तर सहा लिटरचा हा डोस हा दोनशे लिटर पाण्यात मिसळून हा ड्रीपमधून द्यायचा आहे.
हं. हं.
तर हा देण्याची योग्य वेळ म्हणजे ड्रीप आता अर्धा तास बंद करायचं राहिलं आहे. शेतकऱ्याला वाटतं आता आपलं ड्रीप एक दोन तास चालायचं, शेवटच्या अर्धा तासामध्ये बंद होण्याच्या अगोदर ही खते द्यायची आहे.
बर. वा.
तर ही खतेचा थेंब ना थेंब तुमच्या रूट झोनपर्यंत जातो. म्हणून ज्या या जैविक खताची जी इफिशियन्सी आहे, जी जी अपटेक ती कार्यक्षमता आहे, ती साहजिकच तुमचा एकही थेंब तुमचा बाहेर वा जाता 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 येत नाही.
जी कार्यक्षमता आहे.
त्याच्यामध्ये नो लिकेज, नो सिपेज किंवा नो डी वॉटर ट्रान्समिशन ही सर्व त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये अटकाव होतो आणि प्रामुख्याने रूट झोनपर्यंत ही खते जातात आणि त्याची इफिकसी आपल्याला दिसते. आता ही खते समजा द्यायची कधी आहे, साधारण साधारण मग टोमॅटो, मिरची हे तुमचा लावले आपण, लावल्यानंतर एक महिना झाला तर महिन्यानंतर चांगली ते रोमतात, चांगली उंडळं होतात, तर त्यावेळेस तुम्ही एकदा द्यायची.
बर.
त्याच्यानंतर दुसरी दुसरी आळवणी करायची आहे, ड्रेंचिंग करायची तर फुले येण्याच्या सुमारास द्यायची.
बर.
आणि समजा कांदा पीक असेल किंवा सोयाबीन पीक असेल तर क फुले येण्याच्या नंतरचा जो एक पंधरा दिवस आहे त्याच्यानंतर द्यायची, हार्वेस्टिंगच्या अगोदर एक महिना, म्हणजे साधारण तीन डोस तुम्हाला हा अवस्था आहे.
हं. बर. जे पीक वाढीच्या ह्या महत्त्वाच्या अवस्था आहे. हं, हं, हं.
म्हणजे लावल्यानंतर एक बीज प्रक्रिया केली, त्याच्यानंतर एक महिन्याने एक फुले येण्याच्या सुमारास आणि फुले आल्यानंतर एक पंधरा दिवसाने आणि हार्वेस्टिंगच्या अगोदर एक महिना, असे तीन ते चार वेळा जर आपण डोस दिला तर त्याच्यामध्ये आपल्याला हा नत्र स्फुरद पालाचा अपटेक चांगल्या प्रकारे होतो.
हं. हं. हो. हं. वाह!
आणि एक त्याच्यामध्ये अशी काळजी घ्यायची की ही द्रवरूप खते वापरताना ही स्वतंत्रपणे द्यायची आहे. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं कीटकनाशके, कुठल्या प्रकारचं रसायन, कुठल्या प्रकारचं प्लांट हार्मोन मिसळू देऊ नये, कारण त्याच्यामध्ये जैविक आहे, त्याच्या लाईव्ह बॅक्टेरिया आहे, लाईव्ह फंजाय आहे, त्याच्यामुळे ती जर वापरली आपण तर साहजिकच त्याच्यावर ते मरून जातील किंवा त्याचा काउंट कमी होईल. म्हणून आपण सांगतो स्वतंत्रपणे द्यायची आहे.
ही काळजी खबरदारी घेणं गरजेचं आहे.
येस.
हं.
अ, त्याच्यानंतर ही जैविक खतं अ, वापरल्यानंतर अ, पीक किंवा जमीन आणि एकूणच पर्यावरणास देखील फायदा होतो?
येस, निश्चितच, कारण ही पर्यावरणपूरक जैविक खते आहेत.
हं.
तर ही खते एकतर कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, त्याची खूप काही किंमत नाही आणि ही खते पर्यावरणपूरक असल्यामुळे पर्यावरणात धोका राहत नाही, पर्यावरणाचा समतोल साधला जातो, एकूणच जमिनीचं आरोग्य सुधारतं.
बरं. हं.
पण जमिनीचं आरोग्य सुधारणे म्हणजे काय, जमिनीचे जे गुणधर्म आहे, जसं भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्मामध्ये बदल होतो,
हं.
जमिनीचा बेवड सुधारतो, जमिनीची कणांच्या पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, मातीची कणांमध्ये सुधारणा होते आणि क्षारवटपणा कमी होतो.
बरोबर.
आजकाल काय झालं, पाणी देऊन देऊन शेतकरी, ज्या शेतकऱ्याकडे पाणी आहे तो न मोजता पाणी देतो भरमसाठ आणि जमिनी साहजिकच क्षारवट झालेला आहे.
हो.
कारण जे काही क्षारवट आहे, सोडियम आणि जे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम ही जमिनीच्या वरच्या थरावर येतात आणि जमीन आपल्याला अशी पांढरट पांढरट दिसते.
हो. हो.
त्याचंच कारण असं आहे का जमीन क्षारवट होत चालली आहे, क्षारवट झाल्या चोपण जमिनी झाल्या, तर तो चोपणपणा कमी होण्यासुद्धा ह्या जैविक खते तुम्हाला कारणीभूत असतात. तर ही खते शेतकऱ्यांनी याचा असं महत्त्व जाणून ही खते वापरणं आवश्यकच आहे. एक तर ही खते म्हणजे एक पूरक खते असे म्हणतात, काय रासायनिक खताला शंभर टक्के पर्याय नाही, परंतु तुम्ही रासायनिक खतांची जी त्याच्यावरची जी अवलंबूनता आहे पिकासाठी, तर ती तुम्ही प पहिल्या वर्षी एक पंचवीस टक्के कमी करू शकतात, दुसऱ्या वर्षी एक पंचवीस टक्के कमी करू शकतात.
हं.
असं तुम्ही ग्रॅज्युअली तुम्हाला जवळजवळ पन्नास टक्क्याच्याही आत, मी तर म्हणतो पंचवीस टक्के फक्त केमिकल देऊ शकतात आणि पंच्याहत्तर टक्केसुद्धा एक चार पाच वर्षांनी जैविक खताने सुद्धा तुमच्या पिकाचे सर्व पीक वाढ होते किंवा रोग आणि किडी कमी होतात, पिकाचा समतोल आणि पिकं अगदी जोमाने वाढतात.
अगदीच.
येस,
खूपच छान. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अ, वनस्पती रोगशास्त्र आणि अणुजीवशास्त्र विभागामध्ये डॉक्टर अण्णासाहेब नवले सर हे प्रमुख शास्त्रज्ञ आणि प्रमुख विभाग प्रमुख म्हणून देखील कार्यरत आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय प्रभावीपणे संशोधन करून ते सर्व शेतकऱ्यांच्या सेवामध्ये मार्गदर्शन करतात. सर, आपण बऱ्याच वेळापासून आमच्या सर्व श्रोत्यांना पीक वाढीसाठी जिवाणू खतांचा वापर याविषयी मार्गदर्शन करतात आणि आपले भागातील अनेक शेतकरी हे प्रगतशील शेतकरी आहेत. बऱ्याच दिवसापासून आपण बघताय की पावडरयुक्त खते आणि आता आपण जे विकसित केले ती द्रवरूप जिवाणू खते यांचा वापर सर्व अवलंब सर्वत्र करताना दिसत आहेत. पण एक विभाग प्रमुख म्हणून आपण या विभागाची धुरा प्रभावीपणे सांभाळत असताना नवीन नाविन्यपूर्ण संशोधन देखील या विभागाकडनं अपेक्षित होतं आणि अशा पद्धतीनं जैविक खतं आणि जैविक बुरशीनाशकं यामध्ये काही नवीन संशोधन आपण हाती घेतले?
हो निश्चित.
हं.
सांगायला आनंद वाटतो,
हो.
आपल्या या विभागाने आणि आमच्या टीमने एक नवीन फॉर्म्युलेशन डेव्हलप केलेलं आहे, विकसित केलं आहे.
हं. हं. बर.
तर ह्या फॉर्म्युलेशनचं आम्ही नुकतंच नामकरण केलं आहे, त्याला फुले सुपर बायोमिक्स या नावाने ते विकसित केलं आहे आणि त्याचं नुकतंच त्याचं लॉन्चिंग यामध्ये होणार आहे.
बर. बर.
तर हे सुपर सुपर फुले बा बायोमिक्स एक प्रायोगिक तत्वावरील एक मिश्रण आहे.
बर.
आणि हे साहजिकच या फुले सुपर बायोस बायोमिक्समध्ये पाच उपयुक्त बुरशी आणि सहा उपयुक्त जीवाणू याच्यामध्ये मिश्रण आहे.
बर. हं. अच्छा.
म्हणजे जवळजवळ पाच बुरशी आणि सहा सहा पाच अकरा मायक्रो ऑर्गॅनिझम याच्यामध्ये कार्यरत आहे.
बर. हे अशा पद्धतीचं नाविन्यपूर्ण संशोधन शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त पडणारं आपण हाती घेतलेलं आहे. पण आपण सांगितलं त्या पद्धतीनं फुले सुपर बायोमिक्स हे नेमकंच काय आहे आणि हे कसं वापरायचं आणि ते शेतकऱ्यांना त्याचं काय फायदे होणार आहेत?
हो, तर हे सुपर फुले बायोमिक्स फुले सुपर बायोमिक्स हे यामध्ये मी म्हटलं आताच म्हटल्याप्रमाणे पाच उपयुक्त बुरशी आणि सहा उपयुक्त जीवाणू यांचे मिश्रण पावडर स्वरूपात आणि द्रवरूप स्वरूपात विकसित केलं आहे.
हं. बर.
म्हणजे कॅरियर बेस आहे अँड लिक्विड बेस या दोन्ही फॉर्म्युलेशनमध्ये ते उपलब्ध असणार आहेत.
हं. हं.
आणि या बुरशीमध्ये सा पाच उपयुक्त बुरशींमध्ये साधारण Trichoderma viride, Trichoderma harzianum, Metarhizium anisopliae, Beauveria bassiana आणि पा पॅसिलोमायसिस लिलियासिनम.
हं.
तर या पाच उपयुक्त बुरशी ह्या एकतर ह्या बुरशी आपल्याला बायोकंट्रोल एजंट म्हणून आपल्याला पाहा पाहत आहोत. त्याचबरोबर ह्या ज्या उपयुक्त बुरशी आहे, हे एक तर जमिनीतून जे ज्या व्हाईट ग्रब नावाची जी हुमणी नावाची जी कीड आहे त्याला कंट्रोल मेजर्स हे देऊ शकतात.
बर.
त्याचबरोबर ह्या पाच उपयुक्त बुरशीमधून जी मर आहे, मुळांची जी मर होते किंवा खोडकूज होते किंवा मूळकूज होते यासाठी ते उपयुक्त राहणार आहेत.
हं. हं. हं.
त्याचबरोबर सहा उपयुक्त जीवाणूमध्ये Azotobacter chroococcum, Rhizobium japonicum, Rhizobium cicerii, Gluconacetobacter diazotrophicus हे जे जीवाणू आहे हे जीवाणू प्रामुख्याने नत्रस्थिरीकरण करणारे आणि तुमचं स्फुरद विरघळणारे आणि पोटॅश विरघळणारे जीवाणू आहे याचा समावेश केला आहे.
बर. हं.
म्हणजे टू इन वन म्हणजे असं एक रामबाण आपल्याला म्हणता येईल, दोन्ही बाजूने दोन्ही अंगाने काम करणारं फुले सुपर बायोमिक्स हे विकसित केलेलं आहे. आणि हे फुले सुपर बायोमिक्स अतिशय प्रभावी, अतिशय सक्षम जैविक घटकावर आधारित फॉर्म्युलेशन आहे.
बर.
हेच मला सांगण्याला आनंद होतो. अशा प्रकारचं फॉर्म्युलेशन अजूनपर्यंत तरी कुठं संशोधित झालेलं नाही, काही ठिकाणी असू शकेल, पण इतकं सक्षम बायोमिक्स आपलं राहणार आहे का ते पुढं शेतकऱ्यांना निश्चित निश्चितच त्याचा फायदा होणार आहे.
अगदीच सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपण Dr Annasaheb Navale सर यांना ऐकत असाल आणि आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींसाठी अतिशय आनंदाची बातमी त्यांनी या ठिकाणी दिली आहे. भाजीपाला उत्पादक शेतकरी असो, ऊस उत्पादक शेतकरी असो, फळबाग लागवड करणारे सर्व शेतकरी बांधव असो, या सर्वांच्यासाठी अतिशय प्रभावीपणे असणारं हे सुपर बायोमिक्स आता बाजारामध्ये, मार्केटमध्ये आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठ घेऊन येत आहे आणि या माध्यमातून आपल्याला सर्वांना ही एक चांगली पर्वणी आहे. सर्व श्रोत्यांच्या वतीनं, ऑनलाईन ॲपच्या आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं sir doctor Annasaheb Navale sir, प्रमुख वनस्पती रोगशास्त्र आणि अणुजीवशास्त्र विभाग आणि तुमच्या सर्व टीमचं एकदा पुनश्च एकदा आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले कृषी वाहिनीच्या वतीनं खूप खूप अभिनंदन. आपण अशा पद्धतीचं नाविन्यपूर्ण संशोधन आमच्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आणलेलं आहे, यासाठी पुनश्च अगदीच.
धन्यवाद सर, धन्यवाद.
अ, सर, यामध्ये अ, आपण सांगितलात, पण आता सर्व आमच्या ऐकणाऱ्या, तुम्हाला ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांची किंवा शेतकरी बांधवांची खूप उत्सुकता वाढलेली आहे. तर नेमकंच हे जे जीवाणू खत आपण सांगितलेलं आहे, अ, हे अ, अ, जे सुपर बायोमिक्स आहे त्याची किंमत किती आहे आणि हे कुठे मिळेल, कुठं अवेलेबल होईल?
बरोबर आहे.
हं.
फुले सुपर बायोमिक्स आणि पावडर स्वरूपात आणि द्रव स्वरूपात स्वरूपात विकसित केलं आहे.
बर.
तर पावडरयुक्त खतांसाठी मी सर्वच किमती इथं मी मेन्शन करतो.
हं.
पावडरयुक्त खतांसाठी अझोटोबॅक्टर, अझोस्पिरिलम, रायझोबियम, ॲसेटोबॅक्टर जे पावडरयुक्त आहे, ज्याचा लिग्नाइट पावडर पावडरचा वापर केला तर शंभर रुपये प्रति किलो आहे.
बर.
दुसरा जो घटक आहे ट्रायकोडर्मा, हा बायोकंट्रोल एजंट म्हणून आहे, तो दोनशे रुपये किलो आहे. तिसरा आणि खास ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी कंपोस्ट कल्चर किंवा जे सर्वच आता शेतामध्ये काडी कचरा, गवत किंवा ही मोठी समस्या आहे काडी कचरा कुजवण्याची, त्यासाठी कंपोस्ट कल्चर विकसित केलं आहे, ते नव्वद रुपये प्रति किलो.
हं. हं. बर.
तसेच द्रवरूप खते म्हणजे लिक्विड बायो फर्टिलायझर्स, यामध्ये तीस खते Azotobacter, Rhizobium, Acetobacter, Azospirillum, P S B, K S B यासाठी रुपये अडीचशे प्रति लिटर, या सर्वांसाठी एकच भाव आहे, अडीचशे रुपये प्रति लिटर.
हं. बर.
आणि ही खते आपल्याला इथे मिळतील. आता जे नवीन जे जे विकसित केलं आहे फुले सुपर बायोमिक्स, याची जी किंमत केली ठरवलेली आहे ती पावडर स्वरूपातली आहे रुपये अडीचशे प्रति किलो आणि रुपये तीनशे प्रति लिटर अशी किंमत आपण ठरवलेली आहे.
बर. हं. बर.
आणि याच्यामध्ये मला सांगायला आनंद होतो का विद्यापीठाचे जे विक्री धोरण आहे, तर विक्री धोरण असं आहे का जो कोणी शेतकरी इथे येईल आणि पाच हजार रुपयापर्यंत जैविक खते घेईल तर त्याला आपण दहा टक्के सूट देतो.
वा.
आणि जो कोणी शेतकरी अजून दहा हजारापर्यंत जर खरेदी करत असेल सर्व मिळून तर त्याला वीस टक्के सूट मिळते. म्हणजे ह्या विक्री धोरण अतिशय शेतकऱ्यांना खूप चांगलं आहे, माफक आहे आणि शेतकऱ्यांना निश्चितच ते आवडेल. तर ही ज्या श सर्व शेतकऱ्यांनी मला आवाहन करायचं का या विक्री धोरणाचा तर आपण त्यांनी निश्चितच फायदा करून घ्यावा.
अगदीच. शेतकरी बंधूंनो, आपण हं.
आणि ही खते मिळण्याचे जे ठिकाण आहे साहजिकच जीवाणू खते उत्पादन प्रकल्प, वनस्पती रोगशास्त्र आणि अनुजीवशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथे मिळतील.
हं. हं. बर. सर, कार्यक्षेत्राच्या बाहेर जर शेतकरी असतील आणि त्यांना जर अशा पद्धतीची खतं हवे असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा काही सुविधा आहे?
हो, आपली विद्यापीठाअंतर्गत जी शासकीय महाविद्यालय आहे, कृषी महाविद्यालय पुणे, कृषी महाविद्यालय धुळे, कृषी महाविद्यालय कोल्हापूर, त्याचबरोबर केंद्र कसबे डिग्रस, कृषी निफाड इथेही खते तुम्हाला जैविक आणि लिक्विड स्वरूपात मिळतील.
हं. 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 अगदीच.
फक्त बायोमिकचे तात्विक आता जे नवीनच सुरू झाले ते इथे मिळेल सेंट्रल कॅम्पसला.
अगदीच. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि माननीय डॉक्टर अण्णासाहेब नवले सर यांनी तुम्हाला आपल्या सर्व शेतकरी बांधवांना फुले कृषी वाहिनीच्या माध्यमातून एक आव्हान केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं फुले सुपर बायोमिक्स आणि इतर जैविक खतं ही आपल्यासाठी उपलब्ध आहेत. त्यासाठी आपण निश्चितपणे कार्यालयीन वेळामध्ये झिरो चोवीस सव्वीस दोन त्रेचाळीस दोनशे एकतीस या क्रमांकावरती संपर्क साधून आपण तिथे उपलब्ध करून घेऊ शकतात. त्याचबरोबर डॉक्टर अण्णासाहेब नवले सर यांचा मी मोबाईल क्रमांक देखील आपल्याला देत आहे, आपण तो टिपून घ्यायचा आहे. अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी सहासष्ट एकाहत्तर. मी पुन्हा एकदा त्यांचा संपर्क क्रमांक सांगतो, nine eight double two eight four double six seven one, अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी सहासष्ट एकाहत्तर. आणि कार्यालयाचा नंबर आहे झिरो चोवीस सव्वीस दोन त्रेचाळीस दोनशे एकतीस. तर कार्यालयीन वेळामध्ये आपण या दोन्ही संपर्क क्रमांकाशी संपर्क साधून घ्यायचा आहे. पीक उत्पादन वाढीसाठी जिवाणू खतांचा वापर याविषयी तुम्हाला जर अधिक काही माहिती हवी असेल तर ती सुद्धा जाणून घ्यायची आहे. आपल्या काही मनात शंका असतील, काही प्रश्न असतील तर त्याचं निराकरण देखील डॉक्टर नवले सर आपल्याला करतील. आणि इतक्या चांगल्या पद्धतीचं महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वनस्पती रोगशास्त्र आणि अणुजीवशास्त्र विभागाने निर्माण केलेल्या या जीवाणू खतांचा लाभ आपण आपल्या शेतीसाठी घ्यायचा आहे आणि त्यातून आपलं उत्पन्न आणि उत्पादन देखील वाढवण्यासाठी आणि पर्यावरणपूरक आणि आरोग्यदायक सेंद्रिय शेतीसाठी सुद्धा वरदान ठरणाऱ्या या जीवाणू खतांचा वापर किंवा अवलंब आपण निश्चितपणे या ठिकाणी करायचा आहे. सर, बऱ्याच वेळापासून तुम्ही आमच्या सर्व श्रोत्यांना ऑनलाईन व्हॉट्सअप चॅनल आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांना जगभरातल्या पीक वाढीसाठी जीवाणू खतांचा वापर यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्याला अनेक शेतकरी ऐकत असतील. अगदी विषयाच्या शेवटाकडे जाता जाता ह्या सर्व शेतकऱ्यांच्या बांधवांच्यासाठी आपला काय मोलाचा संदेश असेल सर?
मोलाचा संदेश असा असेल का शेतकरी बांधवांनी या जैविक खतांचा वापर हा केला गेला पाहिजे, याचं महत्त्व जाणून घेतलं पाहिजे, याच्या वापरण्याच्या पद्धती माहिती करून घेतल्या पाहिजे आणि नवीन नवीन संशोधनामध्ये जसं फुले सुपर बायोमिक्सचा वापर हा शेतकऱ्यांनी त्याच्या शेतावर हा केला पाहिजे आणि त्याची अनुभूती घेतली पाहिजे.
हं. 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 बर.
अनुभूती घेतल्यानंतर त्यांना समजेल की हे वापरल्यानंतर आपल्या रोगराई कमी झाली, रोगकिडी कमी झाल्या, पिकाच्या स स मातीच्या गुणधर्मामध्ये बदल झाला, जी माती जी सोपन होती ती म निदान पी एच कमी व्हायला मदत झाली आणि प जे तिन्ही गुणधर्म जे आहे भौतिक, रासायनिक, जैविक ह्या गुणधर्मामध्ये मोठा बदल झाला आणि विशेष म्हणजे उत्पादनामध्ये आपल्याला वीस ते पंचवीस टक्के वाढ आणि रासायनिक खतामध्ये जवळजवळ पंचवीस टक्केपर्यंत बचत ही आपल्याला फलश्रुती आहे.
हो,
तर ह्या पिकांचा जैविक खताचा वापर हा निश्चितच शेतकऱ्यांनी करावा. ही खते अतिशय स्वस्त आहे. फक्त या खतांना एकच म तिची एक सर्व तर जमेच्या बाजूस आहे, परंतु एकच आहे का याच्यामध्ये साठवण क्षमता शेतकऱ्यांकडे त्यांच्या लेवलला, कारण या थंड जागी ठेवावं लागतात आणि शेतकऱ्यांनी आणण्यासाठी एक तर त्याला विद्यापीठाकडे यावं लागते किंवा कृषी विज्ञान किंवा गव्हर्नमेंटच्या काही संस्था किंवा खाजगी संस्था याच्याकडे जावं लागते. पण शेतकऱ्यांनी आपल्या जवळचं विद्यापीठ पाहून किंवा जवळ कृषी विज्ञान केंद्र पाहून ही खते निश्चितच त्याचा तिथे जाऊन घ्यावीत असा माझा संदेश आहे.
अगदीच. खूप खूप धन्यवाद.
श्रोते हो, डॉक्टर अण्णासाहेब नवले सर यांनी सांगितलेलं जे आव्हान आहे आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं फुले सुपर बायोमिक्स आणि इतर जैविक खते मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे जीवाणू खते उत्पादन प्रकल्प, वनस्पती रोगशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. तसेच विद्यापीठांतर्गत कृषी महाविद्यालय पुणे, कृषी महाविद्यालय धुळे, कृषी महाविद्यालय कोल्हापूर, कृषी संशोधन केंद्र कसबे डिग्रज आणि कृषी संशोधन केंद्र निफाड येथे कार्यालयीन वेळेमध्ये आपल्यासाठी उपलब्ध असतील. त्याचा निश्चितपणे आपण अव अवलंब त्याचा करावा, त्याचा वापर वाढवावा आणि जमिनीचं आरोग्याबरोबर स्वतःचं आरोग्य देखील चांगलं ठेवण्याचं आव्हान या ठिकाणी डॉक्टर अण्णासाहेब नवले सरांनी केलेलं आहे. आपण त्याचा निश्चितपणे अवलंब कराल ही मला खात्री आहे. सर, आपण आज आपल्या विद्यापीठाच्या Phule Krishi Vahini या चॅनलमध्ये येऊन सर्व श्रोत्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं पीक वाढीसाठी जीवाणू खतांचा वापर याविषयी अत्यंत अगदी शास्त्रोक्त पद्धतीनं जी माहिती दिलेली आहे आणि सर्व शेतकरी बांधवांसाठी, ऊस उत्पादकसाठी, फूल उत्पादक आणि भाजीपाला उत्पादक सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणजे फुले सुपर बायोमिक्स याची आपण दिलात आणि तो वापरण्याचं आव्हान देखील आपण या चॅनलच्या माध्यमातून आपण केलात. त्याबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीनं आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले कृषी वाहिनीच्या वतीनं आपले खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी निरामयी निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद. या.
पीक वाढीसाठी जीवाणू खतांचा वापर याविषयी डॉक्टर अण्णासाहेब नवले, प्रमुख वनस्पतीशास्त्र सॉरी पीक वाढीसाठी जीवाणू खतांचा वापर याविषयी डॉक्टर अण्णासाहेब नवले, प्रमुख वनस्पती रोगशास्त्र आणि अनुजीवशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी राहुरी या ते ऐकलीत. यासारखेच दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी नेहमी ऐकत रहा महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी radio Phule Krishi Vahini ninety point eight F M, कृषी संस्कारदायिनी Phule Krishi Vahini. या ठिकाणी थांबण्याची वेळ झाल्या. मी डॉक्टर आनंद सवई या ठिकाणी थांबण्याची वेळ झाल्या. मी डॉक्टर आनंद सवई कृषी जगत ज्ञानदाता या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.